पेटात नको ठेव बावलटा.
काय ना.
काय ना होत, दरवर्षी असंच नव्हतं.
दाखव. आणि हे दाखव, गोन भरून नेते गोन.
गोल नाही.
अरे हा बघ, आपल्याला काय, आपण नाही तर कोणी येत नाही काढायला हल्ली. आपलीच लाचची पिढी आहे मला वाटते. ही बघ चिराटी.
वरती जायचं.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडबे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज विषय बघा कसा आहे. आज आपण काय आलो, कशाला आलोय?
चिराटे.
चिराटे शोधायला. तर चिराट्यांमधला काय असतं रे ते सांग मला.
नाही माहिती मला.
हा बोलतोय काहीतरी ते राक्षस असतं, ह्याच्या फोडायला लागतं दिवाळीचा काहीतरी. ते आपल्याला माहिती आहे, ह्याला माहिती आहे.
मला नाही.
सांगत नाही तो घाबरतोय सांगायला.
मला नाही माहिती हो.
आज आपण आलो इथं भोंबरपाड्याच्या रोडला. बघू इकडे आहे का चिराटा. हे आहे, ह्या पट्ट्यात शोधे बघ, बेल दिसते, वेली दिसते.
वेली दिसतात. पायाखाली बघ तो दिसल.
ह्याला दिसला असं वाटतंय, तेव्हाच घुसलाय.
कुठं एक ना हा इथं.
चल पुढे पुढे.
तिकडं गेल्या वर्षी तिकडं
इथे इथे ह्या भागात शोधलेलं.
हा, इथे इथं हे होतं. गेल्या वर्षी घाण गेलती रे सगळी.
म्हणजे
मच्छी आहे का रे?
त्याला कुठेतरी चिराटा दिसलाय. आण.
मच्छी नाही घ्यायला आलो.
आण.
बीडी बॉम्ब.
अरे नाही, चिराटे नाही, एली दिसल्या.
या काय, या काय शेंडा उपटून.
अरे केस
हे बघ का, आता हे चिराटे शोधायला आलंय तर बिडी बॉम्ब टाकते गडी.
माशांना मारते बघा.
विजला.
हा बलात्कार करते मासा.
विजला, फुटला तर लगेच फुटला तरच. नाही रे, फुटल फुटल.
ए अरे चिराटे शोधा रे.
थांब, याचा काय चाललंय बघू पहिला. काय चावलं ते?
नंतर.
मेला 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 मासा मेला मेला.
मासा मेला.
हाटा टाकायला माशाला दिसला नसेल यात कॅमेरा.
येईल का तो वरती?
तुझा पेटते काय लायटर देऊ?
दे लायटर.
लायटर कशासाठी तुम्ही आणला?
बॉम्ब फोडण्यासाठी.
तो वरती ते त्याला सारखं.
त्यात गाळ गाळ किती आहे बघ खाली अड्या.
असा जर हा. ए, <laughs> ए उलटा आहे का उलटा आहे?
बरोबर आहे.
लय माझा पूर्वा.
असा जर सरळ.
खतरनाकच आहेस रे.
हातावर आला म्हणजे तो का नाही वास बघ मिडियमचा. मासा कसलं उडतायत बघा जागेवर, डुबतच नाही आणि नाही मारायचा एक पण मासा. तेव्हा तेव्हा दिसतायत मेलेला, तिथे मेलेलं दिसतायत तेव्हा मासे.
तो तो मेलेला मासा दिसते बघ.
बॉक्स पडला.
बॉक्स पडला मग एवढंच आहे. हे बघ, डबल शॉट लावू.
अरे चिराटे शोधो.
हा हातावर आलं माझ्या. हा खापला आपल्या उडवल पाणी बटेरा.
डबल बर आहे.
मी चावलाच्या कवरमध्ये आहे. विजलं ते, डुबला.
थांब थांब थांब, थांब.
ए फ्लेम फास्ट आहे की कसं काय? हा स्लोला पण एवढा देतोय. तेव्हा आले माशावरती. ए एकच पिकला. अरे एक तरी वाचवला. हा आवाज आहे.
आवाज बघ. मच्छी काय असेल. थांब थांब, एक एकच पडू.
हातावर येतात रे ते बॉम्ब. जा खालती जा बोललो.
घे घे घे.
हा मला टेकलं तिने पण मग.
हे बोट चालली बघ, बोटीसारखं जातंय.
त्याला आपण चिराटे शोधूया, ते आपलं काम नाही.
संपला आता स्टॉक खपला आपला.
अरे या कमी फ्लेमवर पण आवाज बघ, आणि फास्ट फ्लेमवर तर अजून आहे.
चिराट्यांच्या प्रजाती नष्ट झाल्या रे.
अरे माणसं बसतील आपल्या.
मानतात पप्पा मानतात. मग लगेच बाबांचं पण अरे कुठल्या धावत धावत जाऊ दे, भरलेल्या ताटावरून उठलो मी.
आपण चार काली चिराटे. मस्त आपल्याला मस्त सीन भेटलाय. <laughs>
ते गेजीला टाकतील.
टाकणार आहे. बघा इकडे एक चिराट आहे,
आपण व्हिडिओ काढतो आरामात. बाप या
तो चिराट आहे, ते एक आहे
अँटिकल
इथं आहे तो खालते एक आहे बघ. हो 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 हो, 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 नको करू.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दणकाचे दणक भेटलं.
चालले चार ठेव तुला मोठी मोठी.
खाली खाली पण आहेत ते बघ.
घे.
सगळं काढा. चार पाच चार ठेव दणकट तुला.
ते बघ ते बघ खालती बघ.
तर तिथे इकडे खोल
तुम्हाला किती पाहिजेत गुल्ल्या?
हे घे.
मला ना जेवढे भेटतील तेवढे भेटतील वाटेल.
बोलल्या वाटींमध्ये एक
काहीतरी आपला वट वाढेल.
आम्हाला पण सांगितलेत मला.
एक हे बघ, एक चिराटा 2 रुपये सांगते ना. ते बघ आतमध्ये बघ, 1 2 3 4.
आपले माणसं आपल्यालाच धरतात. धर झाली ना 15 बघ, तुला 15 पाहिजे असले तुला.
हे माझी ए घे, ती बघ आतमध्ये बघ किती.
कुत्री आहे तो लागते बघ, ह्यांना बाजूला कुत्री.
ए घे
हे जर आपल्या हाताला लागली, चिटला लागलं ना निघत नाही, असं आहे. हा बघ कसला लंबाडा आहे बघ.
त्याला काय लावणार?
लंबाडा दाखव.
हा बघ
आबा आबा बोलताय.
दे लांबाडा, दे लांबाडा, मीच फोडतोय.
ते बांबाड आहे.
तो झाड आहे, फुग्या आहे तो फुग्या.
घे माको.
बघ गुल्ल्या 14 झाले असले ते बास आम्हाला द्यावाचे आहेत अजून
अरे 20 एक भारत रे. जेवढे काढताय भेटतात तेवढे काढा, सगळं काढा ते.
घे घे.
सगळं. अरे बाकीच्या नको द्यावाला, मग सगळं काढून आपण एकट्यालाच नेणार. धर
अरे सगळं ना वाटते रे.
अरे तो बघ ते, तो पण काढ, ते बारकं पण काढ.
ठेव गुल चावला
ते कशाला ठेवतोस?
देते रे तुला सगळी काढून. माझ्या इथं कुत्री आहेत खालती बघ, टी शर्टला हे बघ, हे बघ कुत्री.
कुत्री कुत्री कुठे आहेत?
बघायची तुला
दाखव.
ह्याच्या लाव जरा.
नको ना.
लागणार नाही, दाखवते तुला.
कुत्री कशी असते?
घासला ना अरे रक्त येतं, फटके असते.
हे बघ,
हा नको, येड झालं नको.
हे बघ,
ठेव. ए लागलं.
एवढ्या घासते ना बेकार, टी शर्ट वर मारला म्हणून. ही वस्तू पाहिजे का विचारा ना. ए
ए
ए, ही वस्तू पाहिजे का तुम्हाला?
ए, माझी जागा कशी आले?
तुझी जागा कशी रे?
ए, ही वस्तू पाहिजे का तुम्हाला?
तो बघ, ते बघ, तिथे घे.
तिथं हाय ती असेल बाबू, ये.
नाही, मी काढून देते.
रास आहे तिथे ये.
दे.
आमची म्हणजे आमची म्हणजे का तुमची ना जागा ती?
आमची जर कॅच पकड. हायटीवर आहेत बाबू. हा बघ एमेन.
नाही ते बघ तिथे त्याला.
ह्याला दिसत पण नाही हो, मलाच दिसतात सगळं.
काय येड.
धर.
त्याला ते बाबल दे.
चांगली मोठा मोठा देतो तुला काढून. मला गेल्या वर्षीची जागा माहिती आहे म्हणून मी बोल.
कुत्रीलाच मी हात लावला.
काय नाही घासेल अजून काय नाही. धर.
त्याला काय बघ.
कसले टंबारे आहेत बघ, टंबोटी.
कट करते गे मास.
बघ.
बस ना.
एक दे, एक दे, एक दे.
नको आई
बास मला बास.
हा बघ, ती बघ, ही बघ.
डोक्यात जाईल का?
अरे 5 झाली. तुला किती पाहिजे संख्या तुला?
माझ्या माझ्या.
मला किती 4 पाहिजे होते.
सुजलनी नेले घरी, नेले सुजलनी घरी मागाशी.
असून देतो, बघू तिकडं कोणता तरी देवाला तरी होती.
चला गो टू.
धर एम एन कॅच. आपण मस्त आता चिराट्यांचा एक नवीन ब्लॉग झाला फुकटमध्ये, काही नाही काही कॉन्टेंट भेटलाय.
काहीतरी कॉन्टेंट पाहिजे ना भाई.
हायटीवर आहे तो आणि हात नाही पोचत भेटला. अरे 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 आला. हे बघा. अरे होते की नाही. हा बघा कसला आहे चिराट्यावर नॉर्मल काटे आहेत. अरे कॅच शिकवलं त्यांना कॅची बिची घ्यावाला. हा किती झाली मोजू, थांबा नंतर.
हे हा बघ तुमचे.
2 hours later.
इथं 2-3 आहेत, काढू की नको? आपल्याला काय, आपण नाही तरी कोणी येत नाही काढायला हल्ली.
होय, मी
आपलीच लाचची पिढी आहे मला वाटते. ही बघ चिराटी.
वरती जायचंय नाही, आजची पिढी आहे करते. बापरे, कुठून कुठे पोहोचला मग.
चावला आहे या उगाचीच.
मारून टाकलं रे एका फटके.
ह्या कॉन्टेंट मध्ये उगाचीच तुम्ही शिवी दिलीस रे. या कॉन्टेंट मध्ये तुम्ही उगाचीच शिवी दिलीस. मस्त कॉन्टेंट आलेला स्टार्टिंगला टाकायला नाही मला इथं भेटला.
मला हगायला
ह्या कॉपऱ्याला भेटला होता चिराटा. हा तो तो एक कॉन्टेंट टाकून नाही मस्त तुम्ही कॉन्टेंट केला, मस्त काम केलास.
आता हा तेवढी कट करून.
ती बघ चिराटी बघ समोर.
अरे तिकडे वरती बघ.
ती बघा इथं आहे चिराटी.
मी म्हणजे भाजीलाच घेऊन चाललोय बघ.
मग नात करती काय?
भरली.
हे हा बघ एक.
यावालाच लागते चिराटे उचलाला.
टी शर्टात नको ठेव बावलटा.
काय ना.
काय ना होत दरवर्षी असंच नव्हतं.
दाखव. आणि हे दाखव, गोन भरून नेते गोन.
गोल नाही.
अरे हा बघ, हा बघ गुल्ल्या तांगड्या खाली या.
घासला कुत्रा.
घासून दिसून. हे बघा 19-20 का फरक आहे उसमें और उसमें.
झालं, चला.
कॉलला देणार तो बघ तिथे काय चावला तो बघ दिसला त्या पोलाजवळ.
नको एवढा कोण घाणी जाईल.
बानाटी झाला.
खास खायला लागलं.
दिसला काय? दाखवला बघ.
अहो म्हणलं रे.
अरे हा बघ, ही बघ चिराटी, हे बघ.
रास आहे तो रास.
या वर्षी आपल्याला म्हणजे नवीन दरवर्षी इथंच येतो.
कुठं पडलाय तुझे?
गेल्या वर्षी तर अजिबात भेटली नाही हो.
मित्रांनो, फायनली आता आपण निघालोय. दाखवा किती सगळ्यांनी किती चिराटी काढली.
इथं
हे बघ.
ते बघा, त्यांनी खिचा भरलाय, मी पण खिचा भरलाय.
जाम काढली मी खिशात ना मग खिशात मोबाईल
आणि हे बघा.
याने भाजीला नेणार आहे चिरडे.
होता.
बघा, तो माणूस आपला झोला भरूनच चाललाय.
टी शर्ट मध्ये घेतला,
इथे कोपऱ्याला पण आहे.
पदरात घेतली,
नाही.
पादरात घेतलाय.
हे बघा.
बरी भेटली नाही तर भेटत नाही.
मस्त मोठा ब्लॉग झाला आणि कॉन्टेंट पण चांगले भेटलेत आपल्याला. मस्त. काय काय पाहिलं काय?
युट्यूबवर पडल कदाचित.
पण ना 100% दरवेळेलाच टाकते मी. मला दुसरा काय टाइमपास नाही आता एडिटिंग.
ती कोणती मिली आहे?
कोल.
कोलबी काय काय रस्सा करायचा तर कोलबीचा चल विकत आणि 100 रुपयाचे जाम होतील डायरेक्ट
चल
चला,
टॅक्सीवरून.
तो बघ.
खिचा भरलाय, खिचा धरून चालायला लागतंय.
पुजारी बघ, पुजारी, पुजारी बघ.
हो हो, व्हिडिओ चालू आहे भाई.
एडिट कर.
आणि कॉन्टेंट भेटतं तर टाकायचे असतात ना असे भाई.
घंटा मोबाईल वाकडा कुठं धरतेस तू?
ऐ ऐ वाकडा काय इथंच
सरळ धर.
सरळ आहे.
पहिला कॉन्टेंट येईल.
यस, कड बघा कसली मारून आला. यो चौमना ममनू कट येते का? शेंडी आली आहे.
चोमनू मोमनू नाही ती वन साईड
शेंडी बाहेर ठेवली आहे.
मागाशी. फायनली चला, आपण चाललोय घरी. तर काय व्हिडिओ एंड करायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असतील लाईक करा, कमेंट करा.
एंड नाही करू.
बाय, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
कर.